जबरदस्त कुस्ती लागते. आजच्या या कुस्ती मैदानातील पांडुरंग केसरी किताबावरती सन्माननीय माजी खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, वाघाव गावचे सरपंच बुलेट किंग
यांच्या शुभास्ते आदरणीय डॉक्टर प्रशांतदादा पाटील यांचा
कृष्णत पवार, सर्व मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषदेचे श्रीनिवासजी थोरात.
इचलकरंजी.
मी व्हिडिओ
कॉन्स्टेबल स्वप्नील साबळे कृपया स्टेजवरती याचा आपला सन्मान या ठिकाणी.
हात वरती करावं. माननीय दादा पाटील फौजी खजिनदार आणि माननीय सुशांत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी अर्थमंत्री म्हणून ट्रॉलीमध्ये आहेत.
खन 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 शड्डू ठोकलेला आहे. डाव बघा, प्रतिडाव बघा.
धन्यवाद. निखिल पाटील चलाता,
रणजित राजमाने कुस्ती पकड.
रणजित राजमाने चलाता, रणजित राजमाने आला आला.
आता
नाव काढलं हजर झाला. देखो मगर प्यार से.
सलामीलाच आक्रमक होतोय अमित गोरे पालीचा
रणजित जरा हात वरती कर. रणजित वाघेरीचा पोरगा,
महाराष्ट्र चॅम्पियन पोरगा.
प्रशांतदादा पाटील यांचा पट्टा आहे आणि जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
3 वर्षे या सातारा जिल्ह्याचं महाराष्ट्राच्या अधिवेशनाला नेतृत्व करतोय. शांताराम राजमाने यांचा चिरंजीव आणि अविनाश गावडे हात वरती कर. आणि हे कुस्ती डॉक्टर बलराज जगन्नाथ पाटील अण्णा आणि नितीन शंकरराव थोरात सर यांच्या सौजन्याने
जबरदस्त
बलराजांना कुठं अण्णा, बलराजांना अण्णांना विनंती आपण
वादळापूर्वीची शांतता आहे.
बलराज हात वरती करावं.
अंदाज घेण्याचं काम चालू आहे.
यांच्या शुभास्ते एक तगडी कुस्ती लागते.
इकडे बघा, ए हातात
इनाम रुपये 35,000 रुपये रकमेला.
जबरदस्त कुस्ती या बाजूला रणजित राजमाने वर्सेस गावडे पैलवान अनिकेत गावडे ना, अविनाश गावडे, अविनाश गावडे अशी जबरदस्त कुस्ती.
अविनाश गावडे हातवरकर हलगी हो हरिश्चंद्र मामांचा पटशिष्य असा अविनाश गावडे हातवरती कर अविनाश. हा तब्येत काय तिची आणि हत्ती कुछ कमी असा म्हणणारा
म्हणून परशुराम कोंदरी
परशुराम गोंधळे मनव मनव एकेकाळचा न्यू मोतीबागचा पैलवान प्रशांत दादा बरोबर का?
ए भाई इकडे
हिंद केसरी गणपतराव इंगळकराबांचा लाडका पट्टा.
जबरदस्त
पुढच्या कुस्त्या सुनील पोळ शामगाव.
सुनील पोळ माजी उपसरपंच
विनंती आपल्या पाठीमागे सगळे आता खाली बसून घ्या.
जबरदस्त घुटना डावाची
विनंती
आणि
पकड घेतलेली आहे.
विनंती हा शब्द सज्जनांना कळतो.
अमित गोरेंना मगर मिट्टी घातलेली आहे.
रणजित रायमाने वाघिरीचा पोरगा कोल्हापूर महापौर केसरी किताबाचे मानकरी अमरुल मामा भोसलेंचा पट्टा इथं उजव्या
आणि
जबरदस्त घुटना,
लागलेला आहे.
घुटनाडावरची पकड अमित गोरेची.
प्रेक्षणीय घुटना.
हो हलगे संपलेल्या कुस्तीमध्ये घुटनाडावरती अमित गोरे विजय. मानाच्या गदेचा मानकरी अमित हात वरती कर.
पांडुरंग केसरी किताबाचा मानकरी ठरला.
बोल बजरंग बली की
जय.
हर
आताच कृष्ण पवार वस्ताद वाघवचे सरपंच यांच्या हस्ते पैलवान अमित गोरे हा पांडुरंग श्री पांडुरंग केसरी किताबाचा मानकरी ठरला. सर्व मान्यवरांच्या हस्ते मानेची चांदीची गदा दिली जाते.
अभिमानानं खांद्यावरती घेतोय अमित गोरे, खंडोबाच्या पालीचा.
आणि कब्जा.